नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार मस्त तिखट आंबट असं कैरीचं सार. चवीला खूप भारी लागतं हे. त्याच्यासाठी मी हे कैरी घेतलेले आहे मीडियम आकाराची, सालं काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर वाटपासाठी आपल्याला 1 चमचा धने आणि 3 ते 4 काश्मीरी मिरच्या 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये ओटून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे जे कैरीचे तुकडे होते ते आपण घातलेले आहेत. त्यामध्ये नंतर मी घालणार आहे 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या आणि जरासं आलं, 1 चमचा बेसन वापरणार आहे मी, बेसनमुळे थोडंसं थिकनेसपणा येतो. त्यानंतर 1 चमचा साखर, साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे किसलेलं, ते आता ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात घालायचं आहे अर्धा चमचा हळद, जर असे पाणी घालून छान असं मस्त एकदम वाटून घ्यायचं आहे, एकदम गरगरीत असं. हे बघा मच्छीसारखं मस्त कलर आला आहे बघा. त्यानंतर फोडणीसाठी मी 2 चमचे तेल गरम करून त्यात पाव चमचा राई आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता ह्या फोडणीमध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे वाटण आहे ते 2 मिनिटभर चांगलं तेलामध्ये आपण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे, कारण की आपलं खोबरं वगैरे सगळं कच्चं आहे ना, त्याच्यामुळे छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे हे वाटण. 2 मिनिटं झालेली आहेत. 2 मिनिटानंतर बघा किती मस्त कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला किती पातळ हवं आहे किती जाड हवं आहे त्या हिशोबाने आपण पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ह्याच्यामध्ये ना मी 5 ते 7 ना कैरीच्या फोडी बाजूला काढून ठेवल्या होत्या, त्या आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा घालणार आहे मालवणी मसाला. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कैरीच्या फोडीनी कसं दाताखाली आलं ना तर खूप भारी वाटतं. आता हे चांगलं असं मिक्स झालं की हे आता चांगली उकळ काढून घ्यायची आहे. एक उकळ आल्यानंतर त्याच्यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ आणि 5 ते 7 मिनटं मंद गॅसेवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा छान असं शिजलेलं आहे. आपलं कैरीचं सार रेडी झालेलं आहे. चवीला खूप भारी लागतं, चव खूप अप्रतिम असते ह्याची. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तयार आहे आपलं कैरीचं आंबट गोड तिखट असं सार. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, खूपच छान लागतं. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.